एकमेकांन वाचून करमेना भाग 12. सुमितजीच्या पायाला चिकटून काव्या ओरडली. सुमित गुडघे टेकून म्हणाले, गप्प बस बेटा, पप्पा रडत नाहीये. तुझे वडील खूप ताकदवान आहेत ना? रडू नका पप्पा, काव्या तिच्या छोट्या हातांनी सुमितजीचे अश्रू पुसत म्हणाली. हे ऐकून सुमितजीचे हृदय विरघळले आणि त्यांनीच काव्याला मिठी मारली. त्यांनी समोर उभ्या असलेल्या तनूला त्यांच्याजवळ येण्यास सांगितले आणि तिला मिठी मारली. हे पाहून अक्षत हसला. सुमितजीने त्याला पाहिले तेव्हा त्याने त्यालाही बोलावले. सुमितजीच्या आयुष्यातील दुःखाचा हा काळ असा होता जेव्हा अक्षत त्यांच्यासोबत होता. भाग 11 वरून आता पुढे. सुमित जिजूच्या कठीण काळात अक्षतने त्यांची काळजी घेतली होती. अक्षतच्या ट्रान्सफरसाठी सर्व कागदपत्रे पूर्ण झाली होती. दुसऱ्या दिवशी अक्षतने तनूला आवश्यक सामान पॅक करायला सांगितले. सुमित जिजू सोफ्यावर शांतपणे बसून पाहत होते. काव्या जवळच खेळत होती. अक्षत स्वयंपाकघरात गेला. सर्वांसाठी कॉफी बनवली. एक कप घेतला. जिजू समोर बसला आणि त्यांना कॉफी देत म्हणाला, जीजू कॉफी. मम्मी, आपण कुठे जात आहोत? काव्याने विचारले. तनूने शांतपणे अक्षतकडे पाहिले आणि अक्षतने काव्याला बोलावून म्हटले, तुला चिकूची आठवण येत होती ना? आणि तुला तो तुझ्यासोबत हवा होता. काव्या म्हणाली. म्हणून मी विचार केला की तू आणि मी, मम्मी, पप्पा चिकूच्या घरी का राहू नये? अक्षत म्हणाला. वा मामू, मग मी त्याच्यासोबत रोज खेळू शकते. तो खूप क्यूट आहे, काव्या आनंदाने उडी मारत म्हणाली. हो, तर आपण सगळे उद्या मुंबईला जाणार आहोत. तू जाऊन तुझी आवडती खेळणी पॅक कर, अक्षत म्हणाला आणि काव्या आनंदाने निघून गेली. जीजू शांतपणे बसले. अजूनही त्यांच्या कॉफी कपकडे पाहत होते. अक्षतने पाहिले आणि त्यांच्या हातावर हात ठेवत म्हणाला, जीजू जास्त काळजी करू नका, सगळं ठीक होईल. मी इथून का जात आहे? जर कोणी विचारले तर मी काय उत्तर देईन? जीजू म्हणाले. तुम्हाला कोणाला सांगायची गरज नाही जीजू, मी सगळं सांभाळेन, अक्षत आत्मविश्वासाने म्हणाला. माझ्यासाठी तू कोणाला उत्तर देशील आशू? जीजूने अक्षतकडे पाहत उदास स्वरात म्हटले. जीजू, तुम्ही माझ्या वाईट काळात मला साथ दिलीस. तुम्ही माझ्यासाठी जे केलंस ते मी कधीच विसरू शकत नाही. तर आज मी तुमच्यासाठी एवढे करू शकत नाही का? माझ्यावर विश्वास ठेवा जीजू, अक्षत म्हणाला आणि सुमितजीला थोडी हिंमत आली आणि ते म्हणाले, तू माझ्या मागच्या जन्मातील मुलगा आहेस जो या जन्मात त्याचे कर्तव्य पार पाडत आहेत. जीजू, जबाबदाऱ्या पार पाडण्यासाठी नातेसंबंध असणे आवश्यक नाही, अक्षत म्हणाला. मीराने तुला हे सगळं शिकवलं ना? जीजूने अक्षतकडे पाहत विचारले. ती माझ्या आयुष्यात आल्यापासून सगळं बदललंय जीजू, अक्षत मीराची आठवण काढत म्हणाला. काल संध्याकाळपासून तू तिला एकदाही फोन केलास का?
जिजूने विचारले आणि अक्षतला आठवले की त्याला त्या दिवशी अमायराच्या मीटिंगसाठी जायचे होते. तो उठला आणि म्हणाला, मी कसे विसरू शकतो? आज माझी खूप महत्त्वाची मीटिंग होती. जीजू, तुम्ही कॉफी घ्या, मी आंघोळ करणार आहे. अक्षत पटकन खोलीत आला. बॅगेतून कपडे काढले आणि आंघोळ करायला गेला. आंघोळ झाल्यावर अक्षत पटकन तयार झाला. त्याचा लॅपटॉप आणि अमायरा प्रोजेक्टची फाईल उचलली आणि निघून गेला. जाताना त्याने मीराला फोन लावला. त्याला जाताना पाहून तनू म्हणाली, आशू बस, मी तुझ्यासाठी नाश्ता बनवते. दीदी, मी बाहेर जेवतो, अक्षत म्हणाला आणि निघून गेला. त्याने त्याचा लॅपटॉप आणि फाईल्स त्याच्या शेजारी असलेल्या शीटवर ठेवल्या. गाडी सुरू केली आणि निघून गेला. खूप वेळाने मीराने फोन उचलला आणि हॅलो म्हटले. अक्षत, हॅलो मीरा, माफ कर, मी काल व्यस्त होतो. मीरा, मला माहिती आहे. अक्षत, ठीक आहे, एक एक wish me luck. Meera, best of luck, तुम्ही तुमच्या कामात नक्कीच यशस्वी व्हाल. Akshat, thank you my love. तुला माहिती आहे, आज मी अमायराच्या शेवटच्या बैठकीला जात आहे. मीरा, तुमचे स्वप्न पूर्ण होणार आहे याचा मला आनंद आहे. अक्षत, ठीक आहे, मी दिल्लीहून तुझ्यासाठी काय आणू? मीरा, माझ्यासाठी? अक्षत, हो. मीरा, लवकर या, तुमच्याशिवाय काही इथे चांगले वाटत नाहीये. अक्षत, मी लवकरच येईन मीरा, मला तुला काहीतरी सांगायचं आहे. मीरा, मी वाट पाहते. मी लवकरच परत येईन मीरा, काळजी घे. अक्षत म्हणाला आणि फोन ठेवला. काही ब्लॉक अंतरावर ते हॉटेल होते जिथे मीटिंग चालू होती. अक्षत गाडी घेऊन आत गेला. गाडी पार्क केली आणि त्याचा लॅपटॉप आणि फाईल्स घेऊन निघून गेला. चालत असताना अक्षतने त्याचा फोन खिशात ठेवण्याचा प्रयत्न केला तेव्हा त्याच्या दिशेने येणाऱ्या एका मुलीने त्याला धडक दिली. तिने हातात घेतलेला प्लास्टिकचा कॉफीचा मग अक्षतच्या फाईलसह जमिनीवर पडला. मला माफ करा, अक्षत म्हणाला, मुलीकडे न पाहता पडलेली फाईल उचलत. अविश्वसनीय सुंदर असलेल्या मुलीने अक्षतकडे पाहिले. फॉर्मल पॅन्ट, शर्ट, चमकदार शूज, चांगले शरीरयष्टी, सावळा रंग, सुंदर काळेभोर डोळे आणि लाल ओठ. ती अक्षतकडे पाहतच राहिली. अक्षत उठला आणि त्याची फाईल जुळवत म्हणाला, I am so sorry, मी तुम्हाला पाहिले नाही. अक्षतचा मोहक आवाज ऐकून ती मुलगी अवाक झाली. अक्षत पुढे गेला आणि ती मुलगी त्याला जाताना पाहत राहिली. थोड्या वेळाने तिच्या काही मैत्रिणी आल्या आणि म्हणाल्या, अरे निहारिका, तू इथे का उभी आहेस? चल जाऊया, आपल्याला उशीर होईल. तो मुलगा कोण होता ज्याने निहारिकाला पाहिले नाही? निहारिकाने हॉटेलच्या प्रवेशद्वाराकडे पाहत विचारले. अरे चल नेहू, तुला दुर्लक्ष करणे कोणत्याही मुलासाठी अशक्य आहे. You are the my beauty queen darling, निहारिकाची मैत्रीण इना म्हणाली.
Come on, let's go, म्हणत निहारिकाने गॉगल लावला आणि आपल्या फ्रेंडसोबत निघून गेली. निहारिका दिल्लीत राहणाऱ्या एका मोठ्या बिझनेसमॅनची एकुलती एक मुलगी. सुंदर एवढी की तिला पाहताच कोणी तिच्या प्रेमात पडेल. निहारिका तिच्या फ्रेंडसोबत हॉटेलमध्ये लंचसाठी आली होती आणि नकळत अक्षतशी धडकली. निहारिकाच्या नुसत्या इशाऱ्यावर मुलं धावत येत होती, तरी अक्षतने तिच्याकडे पाहिलंही नाही आणि याचा तिला त्रास झाला. गाडीत बसून तिला अक्षतचा चेहरा आठवत राहिला. अक्षत हॉटेलमध्ये आला आणि मीटिंग रूममध्ये शिरला. त्याच्याशिवाय मीटिंगसाठी आलेले आणखी 5 लोक होते, ज्यांनी मीटिंगची व्यवस्था केली होती. तो अजून आला नव्हता. उपस्थित असलेल्या 6 लोकांपैकी अक्षत हा सर्वात तरुण स्पर्धक होता. काहींना त्याचा हेवा वाटत होता, तर काही जण इतक्या लहान वयात त्याच्या व्यावसायिकतेचे कौतुक करत होते. थोड्या वेळाने एका चांगल्या व्यक्तिमत्वाच्या माणसाने त्याच्या PA सोबत बैठकीच्या खोलीत प्रवेश केला. त्याला पाहून सर्वजण उभे राहिले. त्याने सर्वांना बसण्यास सांगितले आणि स्वतःची ओळख करून दिली. गुड इव्हनिंग. माझे नाव चंद्रशेखर मानसे आहे. मानसे ग्रुप अँड कंपनीजचे MD. मला दिल्लीत कोणत्याही ओळखीची गरज नाही. इथे सगळे मला ओळखतात. मी नुकताच हिऱ्यांचा नवीन व्यवसाय सुरू केला आहे आणि मला एका नवीन व्यक्तीसोबत सहकार्य करायचे आहे. तर चला मीटिंग सुरू करूया, तो खुर्चीवर बसत म्हणाला. त्याने अक्षतकडे पाहिले. तो खूप तरुण दिसत होता. त्याने त्याच्या PAला इशारा केला आणि त्याला बोलावले. हर्षद, मी तुला सांगितले होते की मला या बैठकीसाठी ज्ञानी उमेदवार हवे आहेत, पण हा माणूस खूपच तरुण दिसतो. तो ते करू शकेल? सर, हे अक्षत शास्त्री आहेत. दिल्लीचे एक प्रसिद्ध क्रिमिनल वकील. त्यांचे नाव सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांनी शिफारस केले होते, हर्षद म्हणाले. ठीक आहे, ठीक आहे, मानसे म्हणाले आणि हर्षद बैठकीच्या खोलीतून निघून गेला. बैठक सुरू झाली. सुमारे एका तासाच्या सादरीकरणानंतर अक्षतची पाळी शेवटची आली. त्याने त्याचा ब्रँड अमायरा सादर केला तेव्हा सर्वजण पाहत होते. फक्त अक्षत उरला होता. अक्षतने प्रत्येक तपशील अगदी स्पष्टपणे समजावून सांगितला आणि सर्वांना त्याची रचना आवडली. अक्षतचे काम पाहून मानसे साहेबही त्याच्यावर खूप प्रभावित झाले. सर्वांच्या संमतीनंतर अक्षतला निविदा मिळाली. अक्षत खूप आनंदी होता. तो वर्षानुवर्षे हे स्वप्न पाहत होता आणि आज ते अखेर पूर्ण झाले. सर्वांनी अक्षतला हात हलवून अभिनंदन केले आणि बैठकीच्या खोलीतून बाहेर पडले. मानसे अक्षतकडे आले आणि म्हणाले, अभिनंदन. तुमचे डिझाईन आणि तुम्ही कौतुकास्पद आहात. धन्यवाद सर, अक्षत हसत म्हणाला. आपण एक कप कॉफी घेऊया का?
मानसेजींनी विचारले. मानसेजी इतके वेळेचे होते की ते कोणालाही जास्त वेळ देत नव्हते, पण ते अक्षतवर खूप प्रभावित झाले. दोघेही बैठकीच्या खोलीतून बाहेर आले आणि कॉफी क्षेत्रात गेले. मानसेजींनी दोन कॉफी मागवल्या. काही क्षणातच कॉफी त्यांच्यासमोर होती. त्यांनी स्वतः एक कप उचलला आणि दुसरा अक्षतला दिला. धन्यवाद, असे म्हणत अक्षतने कॉफी उचलली आणि पिऊ लागला. तर मिस्टर शास्त्री, तुमचे प्रेझेंटेशन खूप चांगले होते. मी प्रभावित झालो आहे. मला फक्त एक शंका आहे, मानसे अक्षतला म्हणाले. ते काय सर? अक्षतने विचारले. माझ्या पीएने मला सांगितले की तू क्रिमिनल वकील आहेस. मग व्यवसायात अचानक एवढी आवड का? मानसे यांनी अक्षतला शंका व्यक्त करत विचारले. अक्षत किंचित हसला आणि म्हणाला, खरं तर सर, अमायरा हे माझ्या वडिलांचे स्वप्न आहे. कदाचित ते त्यांच्या कामामुळे आणि जबाबदाऱ्यांमुळे ते विसरले असतील, पण मी गेल्या अनेक वर्षांपासून हा प्रकल्प पाहत आहे. मी आज त्यांचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी येथे आलो आहे. जेव्हा त्यांना याबद्दल कळेल तेव्हा ते खूप आनंदी होतील आणि त्यावेळी त्यांचा आनंद अमूल्य असेल. नक्कीच, मला तुमची विचार करण्याची पद्धत आवडली. आजकाल माणूस इतका स्वार्थी झाला आहे की तो फक्त स्वतःचाच विचार करतो, पण तुम्ही तुमच्या वडिलांचे स्वप्न पूर्ण करत आहात. मला हे आवडले, मानसे म्हणाले. धन्यवाद सर. आज मी आयुष्यात जे काही आहे ते त्यांच्या प्रेमामुळे आणि पाठिंब्यामुळे आहे. त्यांची स्वप्ने पूर्ण करण्याची जबाबदारी माझी आहे, अक्षत सहज म्हणाला, ज्यावर मिस्टर मानसे खूप प्रभावित झाले. मिस्टर मानसे यांनी अक्षतशी थोडा वेळ गप्पा मारल्या आणि कॉफी संपवल्यानंतर ते उठले आणि म्हणाले, ठीक आहे मिस्टर शास्त्री, मला वाटते की मी आता निघायला हवं. अक्षतकडे त्यांचे व्हिजिटिंग कार्ड दाखवत, हे माझे कार्ड आहे. तुम्ही जेव्हा गरज पडेल तेव्हा मला फोन करू शकता. तुम्हाला भेटून आनंद झाला. मला पण सर, आणि या संधीबद्दल तुमचे खूप आभार, अक्षत म्हणाला मानसेजीशी उबदारपणे हस्तांदोलन करत. मिस्टर चंद्रशेखर त्यांच्या पीए सोबत निघून गेले. अमायरासाठी हिरे व्यापारी सापडल्याचा अक्षतला खूप आनंद झाला. मिस्टर मानसे एक हिरे व्यापारी होते आणि अक्षत ते हिरे खरेदी करून आणि त्यांना दागिने म्हणून विकून एक नवीन व्यवसाय सुरू करणार होता. हे त्याच्या वडिलांचे स्वप्न होते, जे अक्षत आणि अर्जुन यांनी मिळून पूर्ण केले होते. त्यांनी या दागिन्यांच्या ब्रँडचे नाव अमायरा ठेवले होते. अक्षतने त्याच्या फायली आणि लॅपटॉप उचलला आणि आनंदाने हॉटेलमधून बाहेर पडला. मीराचे त्याच्या आयुष्यात आगमन हा सर्वात मोठा टर्निंग पॉइंट होता आणि तिच्याशी लग्न केल्यापासून सर्व काही व्यवस्थित चालू आहे. अक्षतने पार्किंगमधून त्याची गाडी बाहेर काढली आणि घरी निघाला.
अक्षत घरी पोहोचेपर्यंत तनूने सर्व आवश्यक सामान पॅक केले होते. अक्षतने सर्व बॅगा ट्रंकमध्ये आणि काही पुढच्या सीटवर ठेवल्या. सौमितजीला दिल्ली सोडायची नव्हती, पण त्यांना जबरदस्तीने सोडावं लागले. तनूने घराला कुलूप लावले आणि नंतर काव्याला घेऊन गाडीत बसली. चिकूजवळ जाण्याच्या विचारानेच काव्या आनंदी झाली. अक्षत ड्रायव्हरच्या सीटवर बसला. सौमितजी गाडीच्या बाहेर उभे राहिले आणि मंद डोळ्यांनी आजूबाजूला पाहत होते. ते गेल्या 10 वर्षांपासून इथे राहत होते आणि आज अचानक त्यांना निघून जावं लागले. अक्षतने गाडीचा हॉर्न वाजवला आणि जीजूचा ट्रान्स मोडला. ते येऊन त्याच्या शेजारी बसले. त्यांना दुःखी पाहून अक्षतने त्यांच्या हातावर हात ठेवला आणि डोळ्यांनी शांत राहण्याचा इशारा केला. अक्षतने गाडी पुढे नेली. सौमितजीच्या स्थितीमुळे तो दुःखी असला तरी अमायराच्या यशाबद्दल तो आनंदीही होता. पण त्याला आता सौमितजीशी याबद्दल चर्चा करायची नव्हती. मूड हलका करण्यासाठी अक्षतने काही संगीत चालू केले. ते एका जुन्या हिंदी चित्रपटातील गाणे होते. जिंदगी के सफर में गुजर जाते हैं जो मुकाम, वो फिर नहीं आते, वो फिर नहीं आते. अक्षतला माहिती होते की सौमित जीजूला जुनी गाणी आवडतात. राजेश खन्नाचे हे गाणे त्यांचे नेहमीचे आवडते होते. ते ऐकून त्याने अक्षतकडे पाहिले आणि हसले. त्यांना हसताना पाहून अक्षत म्हणाला, तुम्हाला माहिती आहे का माझ्या आयुष्यातील दोन सर्वात सुंदर गोष्टी कोणत्या आहेत? काय? जीजू म्हणाले. पहिले माझी आई आणि दुसरे तुमचे हास्य, अक्षत म्हणाला. जीजू हसले आणि म्हणाले, तुला माहिती आहे आशू, आयुष्यात जेव्हा जेव्हा मला निराशा येते तेव्हा मी तुझी आठवण काढतो. तुला माहिती आहे का? कारण तू माझा आदर्श आहेस. काय म्हणताय? मी तुमच्याकडून शिकतोय आणि तुम्ही मलाच? अक्षत आश्चर्याने म्हणाला. हो, मी बरोबर म्हणतोय. माणूस त्याच्या वयाने नाही तर त्याच्या विचाराने प्रौढ होतो. तू तुझ्या आयुष्यात जे काही साध्य केले आहे ते कौतुकास्पद आहे. तू स्वतःला इतके मजबूत बनवले आहे की प्रत्येक परिस्थितीला तोंड देण्याइतपत तू स्वतःला हुशार बनवले आहे. जीजूने अक्षतचे कौतुक केले आणि अक्षत हसला. हो, कदाचित, पण आजही मी माझ्या प्रियजनांच्या नावाने कमकुवत होतो, अक्षत गाडी चालवत म्हणाला. कारण तू नात्यांचा खूप आदर करतो. तुला इतरांचे दुःख स्वतःचे वाटते आणि ही खूप मोठी गोष्ट आहे, जीजू म्हणाले. अरे जीजू, चला. असं बोलून मला असं वाटतंय की मी माझ्या वडिलांसोबत बसलो आहे, अक्षत म्हणाला. आणि सुमित हसले आणि म्हणाले, मलाही असं वाटतंय की आज माझ्या वडिलांनी माझी काळजी घेतली. अक्षतने हे ऐकताच दोघांनीही एकमेकांकडे पाहिले आणि हसले. जीजू आणि साळा हे नातं तुम्हाला कसं वाटलं या कथेतील ते कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि ही कथा रोज 7:30 ते 8 या दरम्यान येईल, म्हणून पाहायला विसरू नका. आणि त्या चॅनलवरच्या दोन्ही कथा तुम्हाला बोर आहेत का ते कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.